हातात होती. तलवार तर सगळ्यांच्या हातात होती, ताकद तर सगळ्यांच्या मस्तकात होती, पण स्वराज्य स्थापनेची इच्छा फक्त आपल्या शिवरायाच्या रक्तात होती, आपल्या शिवरायाच्या रक्तात होती. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन आणि येथे उपस्थित माझ्या बालमित्रांना सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म पुणे जिल्ह्यातील जुन्नर शिवनेरी किल्ल्यावरती 19 फेब्रुवारी 1630 रोजी राजमाता जिजाऊ यांच्या पोटी झाला. वडील शहाजी राजे भोसले एक कर्तबगार मराठे सरदार म्हणून कार्य करत होते. अशा या पवित्र मातापित्यांच्या पोटी छत्रपती शिवाजी राजे जन्मास आले व छत्रपती महाराजांचा जन्म झाला त्यावेळी महाराष्ट्रामध्ये 1630 साली दुर्गादेवीचा दुष्काळ पडला होता. माणसांना मूलभूत गरजा पूर्ण करणे सुद्धा बिकट होऊन बसले होते. असे वास्तववादी चित्र महाराष्ट्राचे होते. मासाहेब जिजाऊ यांच्या सान्निध्यात असणारे महाराज प्राचीन कथा, साहस गोष्टी, पराक्रमाच्या गाथा याचे योग्य संस्कार हे महाराजांना त्यांचा गुरुवर्य म्हणून त्यांना देण्याचे कार्य राजमाता जिजाऊ यांनी केले. बंगळुरूच्या राजवाड्यामध्ये असताना महाराजांना मातोश्रींनी जिजाऊंनी संस्काराचे धडे दिले. शिवरायांना सांगितले, शिवबा, तुम्हाला या स्वराज्यातल्या महिला, आबालवृद्ध, निराधार यांना साथ द्यायची, त्यांचे रक्षण सुद्धा तुम्हालाच करायचे. हे संस्कार मासाहेब जिजाऊंनी शिवरायांना दिले. मासाहेब जिजाऊंनी शिवरायांना दिले. महाराजांनी स्वराज्य निर्मितीसाठी स्वतःचे पायदळ घोडदळ हे सक्षम केले व यातून परकीय स्वराज्याच्या बांधणीसाठी, परकीय सत्तेच्या विनाशासाठी अत्याधुनिक पद्धतीने बांधणी केली. शत्रूचा शत्रू तो आपला मित्र हीच भूमिका डोळ्यासमोर ठेवली. गनिमी कावा पद्धतीने शिवशाहीचा विस्तार केला. सर्वसामान्य जनतेचे राज्य निर्माण व्हावे यासाठी महाराजांनी 6 जून 1664 रोजी स्वतःच राज्याभिषेक रायगडावरती स्वतःच राज्याभिषेक केला. रयतेला हक्काचा राजा म्हणून आपण जनतेस कटिबद्ध आहोत हे पटवून दिले. अशा या महान राजाचा मृत्यू 3 एप्रिल 1680 रोजी रायगडावरती झाला. एवढे पाणी मागितलं तर समुद्र दिला, फूल मागितलं तर बगीचा दिला, घर मागितलं तर राजवाडा दिला आणि देवापाशी देवस मागितला तर त्याने शिवबासारखा राजा दिला. एवढे बोलून.